Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चिमण्या गोष्टीमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील महान शास्त्रज्ञांपैकी एक गॅलिलिओ गॅलिली यांच्याबद्दल, ज्यांना आधुनिक विज्ञानाचे जनक असेही म्हटले जाते. गॅलिलिओ यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी पंधराशे चौसष्ट रोजी इटलीतील पिसा येथे झाला. लहानपणापासूनच ते खूप जिज्ञासू होते. ते नेहमी प्रश्न विचारत असत आणि आपल्या आजूबाजूच्या गोष्टी नीट निरीक्षण करत असत. एका दिवशी चर्चमध्ये त्यांनी एक दिवा पुढे मागे झुलताना पाहिला. यावरून त्यांना लोलकाचे तत्व सुचले, ज्याचा वापर करून त्यांनी घड्याळ घड्याळे अधिक अचूक बनवली. ते गणिताच्या गणिताचे प्राध्यापक झाले, पण त्याची खरी त्यांची खरी आवड होती तारे आणि ग्रहांचा अभ्यास करणे. सोळाशे नऊ मध्ये त्यांनी एक शक्तिशाली दुर्बीण तयार केली. त्यातून त्यांनी चंद्रावर पर्वत आहे हे पाहिले, गुरुचे चार मोठे उपग्रह शोधले आणि आकाशगंगेतील असंख्य तारे पाहिले. त्या काळी बहुतेक लोकांना वाटत होते की पृथ्वी विश्वाचे केंद्र आहे, पण गॅलिलिओने दाखवून दिले की पृथ्वी आणि इतर ग्रह सूर्याभोवती फिरतात. त्यांच्या शोधांमुळे अनेक प्रभाव प्रभावशाली लोक रागावले. चर्चने त्यांच्या विचारांना मान्यता दिली नाही आणि त्यांना चुकीचे मान्य करायला लावले. पण मनात मनाच्या आतून गॅलिलिओ यांना ठाऊक होते की ते बरोबर आहे. शिक्षा झाल्यानंतरही त्यांनी संशोधन थांबवले नाही. त्यांचे शोध विज्ञानाला कायमचे बदलून गेले. आज गॅलिलिओ यांना एक धाडसी शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जाते, ज्याने मानवजातीला विश्वाचे खरे दर्शन घडवले. तर मुलांनो, गॅलिलिओ यांच्या आयुष्यातून आपण काय शिकलो? आपण नेहमी प्रश्न विचारायला हवेत, निरीक्षण करायला हवे आणि सत्याचा शोध घेणे कधीच थांबवू नये, मग कितीही लोक विरोध करोत. तर मुलांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.